नमस्कार, मी Nilesh Vasave. माननीय माजी खासदार हरिभाऊ राठोड यांच्या नेतृत्वात mumbai येथे आझाद मैदानवर जे प्रशिक्षणार्थींचा प्रश्न सोडवण्यासाठी जे मोर्चाचे आयोजन केलं होतं, त्या आयोजनाला नंदुरबारचे प्रशिक्षणार्थी समर्थनास गेले होते की आपल्या इथे बेरोजगारीचे प्रश्न जास्तीत जास्त असल्याकारणाने, मागासवर्गीय जिल्हा असल्याकारणाने त्यांना तो जॉब किती आवश्यक आहे या अनुषंगाने आम्ही सगळ्यांना सूचित केलं होतं की तुम्ही या मोर्चाला सहभागी राहा म्हणून. तर mumbai येथे आझाद मैदानावर नंदुरबारचे प्रशिक्षणार्थी हे सगळ्यात जास्तीने उपस्थित राहिले. ते याप्रमाणे, जसे अक्कलकुवाचे अडीचशे प्रशिक्षणार्थी होते, धडगावचे दीडशे प्रशिक्षणार्थी होते, शहादाचे दीडशे प्रशिक्षणार्थी होते, तळोदाचे शंभर प्रशिक्षणार्थी होते, नंदुरबारचे शंभर प्रशिक्षणार्थी होते आणि नवापूरचे शंभर प्रशिक्षणार्थी होते. जवळपास आठशे ते साडेआठशे प्रशिक्षणार्थी हे आपल्या प्रशिक्षणाद्वारे जे प्रशिक्षण घेत आहेत त्याच्या पुढील वाटचाल व्हावा व सरकारने आपल्या या बेरोजगारीचा विचार करावा या अनुषंगाने या मैदान या आझाद मैदान नियोजित मोर्चात सहभागी व्हायचा निर्णय घेतला आणि प्रशिक्षणार्थी तिथे गेले. या संख्येला बघून मला तर असं वाटत होतं की mumbai ला प्रशिक्षणार्थी येणे म्हणजे कमीत कमी प्रशिक्षणार्थी आम्ही शंभर लोक जाणार नंदुरबारहून किंवा पन्नास लोक जाणार किंवा या अनुषंगावर होतो. पण जेव्हा आम्ही नंदुरबारच्या नंदुरबारचे प्रशिक्षणार्थी आझाद मैदानावर गेलो तर सगळ्यात जास्ती संख्या हे नंदुरबार प्रशिक्षणार्थींची होती. मग त्या संख्येला बघून माझ्या मनात असे प्रश्न यायला लागले की सगळ्यात जास्ती बेरोजगारी काय फक्त नंदुरबारमध्ये आहे का? नंदुरबारमध्ये इतकी बेरोजगारी, इतका आहे प्रशिक्षणार्थींच्या हा प्रशिक्षणार्थींना या जॉबची इतकी आवश्यकता आहे का? असे प्रश्न मी माझ्या स्वतःच्या मनात पडू लागले. यान्वये म्हणजे सगळ्यात जास्ती संख्या आपल्या जिल्ह्याची का असं म्हणून जवळपास छत्तीस जिल्ह्यामधून हे जवळपास साडेआठशे प्रशिक्षणार्थी हे mumbai येथे आझाद आझाद मैदानावर अवेलेबल होते चार तारखेला. आणि तेव्हा आम्ही ते दृश्य बघून हे आश्चर्यचकित झालो की mumbai ला जाण्यात तरीही आपले प्रशि प्रशिक्षणार्थी हे मागासवर्गीय जे प्रशिक्षणार्थी आहेत तरी हे सगळ्यात जास्तीने तिथं का उपस्थित राहिले. याच विषय हाच कालावधी वाढायला पाहिजे म्हणून आम्ही सरकारकडे मागण्यासाठी हा मोर्चाचा सहभागी झालो. पण ज्या सरकारने आम्हाला प्रशिक्षणार्थी म्हणून नेमून दिलं आहे त्यांनी कुठेतरी आम्हाला ही रोजगाराची संधी अवेलेबल करून दिली आहे. ती संधी किती महत्त्वाची आहे हे नंदुरबार प्रशिक्षणार्थींनी दाखवून दिली, ती संख्या बघूनही दाखवून दिली. मग ही संख्या कुठेतरी यांना या साडेआठशे प्रशिक्षणार्थी आम्ही जे अवेलेबल होतं, बाकी प्रशिक्षणार्थी काही तांत्रिक अडचणीमुळे ते येऊ शकले नसणार, पण एवढी जास्त संख्या ही नंदुरबारकरांची तिथं mumbai येथे आझाद मैदानाला अवेलेबल होती. मग या संख्येला बघून हे आपल्या जिल्ह्यातील माननीय आमदार साहेबांना मी विनंती करेल की एवढे प्रशिक्षणार्थी इतकं आवश्यक जॉब आहे असं समजून जे आझाद मैदानाला गेलं होतं तर हे प्रशिक्षणार्थी बेरोजगार नाही व्हायला पाहिजे, याच्यावर आप-, आपलं लक्ष राहायला पाहिजे. म्हणून जसे हे प्रशिक्षणार्थी आझाद मैदानाला समर्थनास गेले होते तसेच हे प्रश्न जे प्रशिक्षणार्थींचे जे प्रश्न होते ते प्रश्न हे येणाऱ्या विधानसभाच्या कार्यकालामध्ये हे प्रश्न सगळ्या आमदारांनी, नंदुरबार जिल्ह्यातील सगळे जेवढे आमदार आहेत त्या आमदार साहेबांनी तो विधानसभा तो प्रश्न मांडला पाहिजे, जेणेकरून बेरोजगारी ही नंदुरबार जी दिसत आहे आज जास्तीत जास्तीची ती कुठेतरी एक पर्सेंट वाईज किंवा कोणत्या तरी आपल्या प्रतिसादाने कुठेतरी कमी होईल, अशी बेरोजगारी कमी होईल. याच अनुषंगाने म्हणजे आमदार सगळ्या आमदारांची जिम्मेदारी ही राहील की आपला जिल्हा हा मागासवर्गीय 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 हा शब्द नेहमी येतो. मग कुठेतरी मागासवर्गीय प्रशिक्षणार्थींना जर रोजगार भेटला असेल तर त्या रोजगाराची संधी ही कधी गमावता कामा नये. हा बेरोजगारीचा प्रश्न तुम्ही विधानसभेत जाऊन मांडा अशी मी अपेक्षा करेल. तसेच आपल्या जिल्ह्यात समजा एम I D सीचे प्रश्न नाही किंवा इतर कंपन्या नाही किंवा इतर असे जे रोजगार भेट भेटेल युवांना असे जे रोजगाराची संधी नाही, मोठमोठ्या सिटीमध्ये खूप अशी रोजगाराची संधी राहतात, विविध कंपन्या राहतात, विविध विविध ऑफिस राहतात, तिथं एक पंधरा हजार वीस हजार प्रशिक्षणार्थी किंवा तिथले जे युवा राहतात ते काम करत असतात. मग आपल्या जिल्ह्याला असं एम I D C नाही किंवा इतर कंपन्या नाही, तिथे जाऊन युवा आपले काम करू शकणार. त्यांना जर त्या युवांना, त्या बेरोजगार युवांना जर ही संधी मिळाली आहे की आपल्या प्रशिक्षणार्थीवर काहीतरी वाटचाल होऊ शकते, शासन या गोष्टीवर आपला निर्णय घ्यायला पाहिजे असं करून, तर नाही कंपनी किंवा नाही इतर उद्योग, तर एक त्या प्रशिक्षणार्थींना आधार म्हणून जर ही मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना लाभलेली असेल तर आपल्या जिल्ह्याच्या आमदारांना मी हे विनंती करेल की हा रोजगार संधी कधी गमावू नये, कारण की कंपन्या कधी बनेल किंवा इतर गोष्टी कधी होणार, पण ज्या हातात रोजगार आला तो कधी नाही गमवायला पाहिजे. या भूमिकावर येणाऱ्या विधानसभेत आपण निवेदन मुख्यमंत्री साहेबांना निवेदन द्या आणि या रोजगारची संधी या प्रशिक्षणार्थींच्या कालावधी वाढायला पाहिजे. आज आपल्या या नंदुरबार जिल्ह्यामध्ये मी एवढे प्रशिक्षणार्थी सांगितले, इतर जिल्ह्याचे प्रशिक्षणार्थी सुद्धा त्या आझाद मैदानावर अवेलेबल होते आणि त्यांनी सुद्धा आपल्या जिल्ह्याची कंडिशन सांगून दाखवली. विविध जिल्ह्यातील विविध प्रशिक्षणार्थींनी आपापले मुद्दे सांगून दाखवले त्या त्या स्टेजवर. तर त्याच अनुषंगाने महाराष्ट्र राज्य राज्य शासन हे त्या लक्षवेधी कार्यक्रमाला कुठेतरी काहीतरी निर्णयास भाग पडेल व प्रशिक्षणार्थींना काहीतरी वाटचाल लावेल या अपेक्षाने आम्ही त्या मोर्चाला समर्थन दिलं होतं. आपल्या शासनाने जे आम्हाला रोजगार दिला आहे तर आपल्या शासनाकडे आपण आम्ही हाक मागत आहे की हा रोजगार कंटिन्यू करा किंवा हे यांचे आदेश पुढील वाटचाल लावा. तसेच माननीय आमदार शिरीष दादा नाईक यांनी सुद्धा आझाद मैदानावर येऊन उपस्थिती दाखवली. नवापूरच्या प्रशिक्षणार्थ्यांचे सतत सोबत संपर्क साधून यांनी उपस्थिती इथं भाग घेतला. त्यान्वये माननीय आमदार आमशादादा पाडवी साहेब यांचे देखील आमच्या या कार्याला एक संमतीपत्र दिलं. माननीय आमदार विजयकुमार गावित साहेब यांच्या देखील एक संमतीपत्र या आमच्या कार्याला दिलं. तसेच माननीय आमदार राजेश पाडवी साहेबांनी सुद्धा संमती दिली. या सगळ्या आमदारांनी आपल्या कार्याला समर्थन दिलं आणि या समर्थनद्वारे जे सुशिक्षित बेरोजगार आहे त्यांना पुढे वाटचाल चालू राहायला पाहिजे, या प्रशिक्षणार्थींची वाटचाल चालू राहायला पाहिजे. येणारा प्रशिक्षणार्थींसाठी हा सरकार हा अकरा महिन्याचा कालावधी वाढवून कंत्राट तत्वावर यांना नियुक्ती करण्यात यावी. हे बेरोजगारीचे प्रश्न घेऊन आम्ही आझाद मैदानात जो मोर्चा आयोजित होता तिथं समर्थन देण्यासाठी हे नंदुरबार जिल्ह्यातील युवा प्रशिक्षणार्थी सहभागी झालो. आता हे सहभागी झालेलं निवेदन हे येणाऱ्या म्हणजे कार्यकाळात मुख्यमंत्री किंवा त्याच दिवशी मुख्यमंत्री साहेबांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न केला, ज्यांनी मोर्चाचे आयोजन केलं होतं त्या साहेबांनी. मग हे प्रश्न जर मंत्र्यापर्यंत जाणार आहे तर माझी विनंती अशी की हे प्रश्न आपल्या स्थानिक आमदारांनी येणाऱ्या विधानसभात महत्त्वाचा विषय समजून या हे युवा बेरोजगार नाही होतील म्हणून हा मुद्दा व्यवस्थितपणे आपल्या विधानसभात मांडून घ्यावा आणि युवा प्रशिक्षण कार्यप्रशिक्षणार्थ्यांना येणाऱ्या महिन्यामध्ये बेरोजगारीच्या समोर नाही जावं लागेल याची जी चिंता आहे त्या चिंतेला कुठेतरी दूर करायचा प्रयत्न माननीय आमदार साहेबांनी करायला पाहिजे, अशी विनंती मी माननीय आमदार साहेबांना करेल. आणि येणाऱ्या कार्यकाळामध्ये तुम्ही मुख्यमंत्री साहेबांना भेटून हा प्रश्न जेवढ्या लवकरात सोडवण्यात येईल यासाठी आपला सहभाग असणे आवश्यक आहे. साहेब, सगळ्यांना जय जोहार, जय महाराष्ट्र.